अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
नांदेड जिल्ह्यातील भूकंपाची तीव्रता चार पूर्णांक पाच रिश्टर स्केल, डॉक्टर अविनाश कदम यांचं वक्तव्य. भूकंपाचे वारंवार धक्के बसत असल्याचं निदर्शनास येत आहे. यावर अधिक माहिती देताना स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाच्या भूसंपादन विभागाचे संचालक डॉक्टर अविनाश कदम यांनी सांगितलं की गुरुवारी एकवीस मार्चच्या सकाळी सहा वाजून आठ वाजताचा भूकंपाचा धक्का हा चार पूर्णांक पाच रिश्टर स्केलचा आहे. त्याच्या आधीचे दोन धक्के काल रात्री सहा वाजून सतरा मिनिटांनी शून्य पूर्णांक पाच आणि मध्यरात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटांनी एक पूर्णांक सहा आणि सकाळचा सहा वाजून आठ मिनिटांनी सर्वात जास्त रिश्टर स्केलचा धक्का होता. त्यानंतर सहा वाजून एकोणीस मिनिटांनी तीन पूर्णांक सहा रिश्टर स्केलचा आणि सहा वाजून चोवीस मिनिटांनी दोन पूर्णांक सहा रिश्टर स्केलचा अशी नोंद झालेली आहे. नागरिकांनी न घाबरता या सर्व गोष्टींची दक्षता घेतली पाहिजे. तसेच छत दुरुस्ती असेल, छतावरील मोठमोठे दगड असतील ते काढणं महत्त्वाचे आहे, असं आवाहन देखील डॉक्टर अविनाश कदम यांनी केलं.
भूकंपाचे वारंवार होणारे जे धक्के आहेत त्याच्यामध्ये आजचा सकाळचा सहा वाजून आठ मिनिटाचा जो धक्का आहे तो चार पॉईंट पाच रिश्टर स्केलचा आहे. त्याच्या आधीच्या दोन धक्के आपल्याला काल रात्री सायंकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी पॉईंट फाईव्ह आणि मध्यरात्री पो-, बारा वाजून सत्तावीस मिनिटांनी वन पॉईंट सिक्स आणि सकाळचा सहा वाजून आठ मिनिटाचा जो होता तो सगळ्यात जास्त चार पॉईंट पाच, त्यानंतर सहा पॉईंट सहा वाजून एकोणीस मिनिटांनी झाला तो तीन पॉईंट सहा रिश्टर स्केलचा आणि सहा वाजून चोवीस मिनिटांनी झाला तो दोन पॉईंट सहा रिश्टर स्केलचा असं नोंद झालेली आहे. यामध्ये लोकांनी प्रिकॉशन घ्यायची अशी आहे की घरामध्ये लटकवलेल्या गोष्टी, घराच्या छतावरती ठेवलेल्या गोष्टी किंवा घराच्या छताच्या खाली काहीतरी बांधून ठेवलेल्या ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी या धक्क्यांमध्ये पडतात आणि त्या आपल्याला हानिकारक जास्त असतात. त्यामुळं नागरिकांनी न घाबरता परंतु या सर्व गोष्टींची दक्षता मात्र आधीच घेतली पाहिजे आणि म्हणून छत दुरुस्ती असेल किंवा छतावरचे मोठमोठे धोंडे ठेवलेले असतात ते काढणं हे त्यातलं महत्त्वाचं आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.